सकाळ सकाळ पारी काय ना काय कुठं नसतोच माग. भाव माझ्याच अंगावर पळून. अहो बाजरी तन पेरली, मका तन पेरली. आता पेरणा का पेरली तर मी काय म्हणतोय, आपल्या शेतात पेरली. पण आता तुम्हीच सांगा, रान आपल्या दोघांचं बी आहे म्हणल्यानंतर त्यातली मका निमी निमी करायची करायचं. आता ह्या माझ्या मसरासनी मी काय घालू? अहो ही रानात आणली ती हिंडवायला. काय सांगायचं आहे, मकाचं ताटं उपसायला लागलो तर ही पळूनच बाग माझ्या अंगावर. म्या म्हणलेला का भाव तसं करू नको, तुझा काय मका पेरल्याचा खर्च म्हणजे बी बियाणाचा पैसं, त्यानंतर खताचं पैसं, अजून तुझं कशा कशाला पैसे गेला असेल, खुरपाय गेला असेल ह्याला, त्याचा खर्च देतो म्हणलं मी आणि रोख देतो म्हणलं, असं का बी काय नाही. मकरा तुम्हाला सांगतो दोन दोन कणस लागली, पण लागणार ते काय म्हणलं, पण माझी मला नेहमी दिली म्हणजे माझी मसरं बी जगतील. मलाच उलटा बोलतोय की तू मला कुठं दूध दिलं. दोस्तानो, मी त्याला दूध प्रत्येक वेळी लिटर ठेवायला लागलो होतो, दिलं होतं त्यांनी माझं दूध माघारी हाय असं किटली जाणं होतं. म्हणजे दिलेलं दूध जर ही वतत असतील आले गे तर ही कसली माणसं तुम्हाला? हा दूध तुम्हाला सांगतो, दिलेलं दूध ह्यांनी वतलं माघारी आणून. आता मी काय करणार सांगा बरं? हा आले हात आले. आणि काय झाले माहिती आहे का, पाऊस उघडलाय पूर्ण, वाळायला लागले रान, काय काय मसरं ये झाली आणि भागत नाही ना, काय करायचं? त्याला मजाच वाटते हो, त्यांना द्याय पाहिजे, पण तो काय देत नाही. पण ना का देना म्हणलं, शेवटी माझा हिस्सा काय मला चुकणार नाही. आता खतं बी बियाणं जर ह्याचं पैसे दिले त्याला मका नेहमी नेहमी द्यायला काय कराय, मग तू वाटून दे, काय मकाचा खर्च आहे ते दे म्हणलं. भाव हिस्सा कुठं काय चुकत नसतो. आणि मला म्हणतो वा रान वाटायची. आता सांगा, टकुरीत की मका बसली, बाजरी टकुरीच्यावर बसली, आता ह्यातनं टेप धरा येतोय का पुढचं माणूस काय दिसतंय काय सांगा बरं तुम्ही? माणूस पुढचं मागचं सगळं काय दिसतच नाही.
हा मी त्याला काय म्हणलं, एवढा महिना जाऊ दे, आपली पिकं निघाली की टेप धरून वाटू म्हणलं. काय हो तुला गुंठा म्हणलं तर तुला गुंठा दोन गुंठ जादा देऊ म्हणलं, एवढं काय टेन्शन घ्यायचं काय काम नाही म्हणलं. काय तू खाल्लं काय आणि म्या खाल्लं काय एक. पण आता कसं माहिती आहे का, माझी जनावराला बी वैरण नाही हो, आणि जनावरासाठीच ही करायचं आहे ना. मग स्वतः जर रान असून सुद्धा तुम्हाला सांगतो, जर आपल्याला मका चारायची जर सत्ता नसेल तर मग काय आहे हो. बरं त्याला तर काय कोणी पेराय सांगितली होती का? बरं त्यांना अगोदरच पेरायची, मला विचारून पेरायची, भाऊ मी पेरतोय, माझा खर्च निमा दे, आणि नसल तर माझं माझं एक तुकडं पेरतो, तुझं तुझं तुकडं पेर, नाही तर गव्हाची होती. त्याचं म्हणणं बरोबर होतं, तसं म्हणायला पाहिजे होतं, पण ते काय म्हटलंच नाही. बरं जाऊ द्या म्हणलं, आता लय विषय घेऊन लांबवून तर काय करायचं, असू दे. माझी मसरं कशी तर जगतीलीच की. हां का माझी मसरं उपाशी राहते, मी काय ना काय आता लोक विकत घेऊ, पण त्याला सुद्धा मी मकाचा खाऊ देत नाही. निमा निमा इसक नि तुकडी घेतल्याशिवाय त्याला म्हणलं तू एक तुकडं खा, मी एक तुकडं खातो, तर त्याचं उत्तर नाहीच आहे. मला ढकलून देतोय वार पट्टिया, हो मला ढकलून देतोय ना, आता तुलाच मका खाऊ देत नाही. तू मला सयांगट बी दिना, ॲपिट्यूड तू मला सयांगट पण दिना, तर आता तुला बी नाही आणि मला बी नाही, कुणालाच नाही म्हणत, तुला बी नाही आणि मला बी नाही, राहू राहिलं तर पडू तसं. आता मका काढायचीच नाही कोणी, जोपर्यंत मला वाटून देत नाही तोपर्यंत मका काढायची नाही, कसं असेल तसं असेल. आले की पोटा पाण्याचा सुद्धा मी विचार करत नाही. बाबा हे ताण लागते, उशीर पत्र जाते म्हणून बाबा मी पिशवी भरून तुम्हाला सांगतो पाणी आणले, कारण का ऊन पडतंय आता, जनावरं फुगवावं लागते ती. मग जनावरं हिंडवून तुम्हाला सांगतो कसं बसं तरी आपलं जिथं केली ती ही वाटून ती म्हणतो मसर. माझं सांगितलेलं काम ऐकत नाही आणि त्यानं सांगितलेलं म्हणण्याप्रमाणे सर म्हणलं तरी येत नाही. हो बघ, तू मला आडवा आणतो तर मी बी तुला आडवा आणतो इथं. कसं माहिती आहे का, जसं तसं राहिल्याशिवाय त्याला बाई माझी किंमत कळत नाही, त्याला माझी किंमत कळतच नाही हो. आता तू स्वतःला आता हिरो समजायला लागलाय. म्हणजे आम्ही काय वाऱ्यावर आलो वाटतंय असं तुला वाटतंय. मग ह्याला लय ज्ञान मला काय नाही असं तुला वाटतंय. पण असू दे, तुझं तुझ्यापाशी, माझं माझ्यापाशी. नुसता वैताग घेऊन गेलाय. त्याला पैसे द्यायचं तर तुम्हाला सांगतो बँका बंद झाली. आता सोमवार देतो म्हटलं त्याला, त्याचा काय झालंय विश्वास नाही. काय करायचं? अरे येडा की सर मागं पुढं पुढं म्हशी सारख्या तुम्हाला सांगतो, पुढं पुढंच पळते. गावात खायला काय हेच होतंय, त्यांना खावंच वाटेना हो. जनावराला बी दात आले, त्यांच्यासाठीच मी मका हुडाकतोय. मका दी म्हणलं तर मका दे ना देऊ दे. आता काय करतो, दोन तीन दिवसात माणसंच बोलवतो आणि किरळे आलेली मका पहिल्यांदा वाटून घेतो आणि मका वाटून घेतो, रान मोकळं करतो आणि लक्ष लगेच वाटून घेतो. मग त्याचं पीकच येऊ देत नाही, त्याचं पीकच येऊ देत नाही. काय असेल ते असेल. अरे अडॅक अरे हाय असं पीक जसं आलंय तसं तोडायचं आणि वाटून. तुला वाटूनच पाहिजे ना, तर हाही उभी पिकं तोडून टाक आणि घे वाटून. लय तुझी मका उडी आणते तर हाणू. अहो मका जळून गेली असती म्हणजे मला वाटून दिली असती. मका चांगली आली हो, दोन दोन तीन तीन कणसं मका लागलेली बघून गडी बावारलाय हो. त्याला काय वाटलंय मका ह्याच्या रानात का असना पण पैसा आपल्याला मिळतोय. हा खर्च झाला असेल पाच सहा हजार रुपये ना आठ हजार रुपये, पण तेवढ्यात नाही म्हणलं तर चाळीस पोती मका होती. चाळीस पोती मकाचं लाख सव्वा लाख झालं, वीस एक हजार याचं गेलं, लाख रुपये याला फायद्यात पडलं हो. त्यावेळी मी मी गप बसलो, माझं चुकलं म्हणायचं काय. त्यावेळी त्याला लगेच वाटून घेतलं असतं, नसेल तर पेरू दिलं नसतं ना, मग आज काय नखरा करत होता. मग माझ्या अंगावर त्याची पळून यायची काय हिंमत होत होती. कसं झालं माहिती आहे का, जिथं जमीन मऊ असती तिथंच घुशी उंदरं बिळं पाडते ती, आणि जिथं खडक आहे तर काय सुद्धा होत नाही. हे असं झाले हो. माझ्या गरीब स्वभावाचा तर फायदा घेतला, पण असू द्या, किती जरी फायदा घेतला तर एक दिवस न्याय मिळतोच.
आणि नेहमी सत्याचाच विजय होतो. सत्यमेव जयते.